हाय सगळ्यांना. तर बघा सकाळपासून काय व्हिडिओज घेतला नाही, म्हणलं आता तरी घ्यावं. तर ह्यांनी मला म्हणलं घे व्हिडिओ, तर सकाळपासून कामच करत होती बघा, टाईमच भेटला नाही. आणि आज आहे वटपोर्णिमा, तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडनं शुभेच्छा वट पौर्णिमेच्या बघा.
माझ्याकडनं पण.
आणि पूजाकडनं पण बघा. आला का फोन?
आला, बोलतात घरी. हॅलो.
जा मग, राहू दे, उशीर होतोय. तर अजून काय आवरलं नाही, साडी हे काहीच घातलं नाही बघा.
नाही की केला करायचंय.
आताशे कामही झालात, म्हणलं चला उरकावं.
बरे.
आणि म्हणलं व्हिडिओ डायरेक्ट संध्याकाळी टाका. त्या ह्यांनी माझ्या मागच लागल्यात, आधी पहिला व्हिडिओ टाक, मग बाकीचा परत उद्या टाक, नाही तर संध्याकाळी टाक. इकडं झोपल्यात मला सांगून, नवरदेव झोपला तिकडं. होय नवरदेव लय भारी दिसताय, पांढरे कपडे घातल्या.
हम्म. आता काय मागणार वडाला?
वडाला वे तर वडाला
वडाला काय थांबा की मावशी, काय तर म्हणतात काय?
काय मागणार तुम्ही?
मागते की
काय मागते माझ्यासाठी?
सात जन्म.
सगळेजण, सगळ्या बायका म्हणतात वडाला गेल्या बघा, पूजा हे केल्यावरती सात जन्मी हाच नवरा मला मिळू दे. तर मी देवाला एकच मागन,
काय काय मागणार?
असं नका बरं का.
काय सांगा, मी वाट बघते काय म्हणतात.
हसताय, सांगितलं की मागाशी तुला.
अहो आता व्हिडिओ सांगा की.
दरबारीने एकाच जन्मी बघा हाच नवरा मिळू दे, पण मला सांग काय ते माझा मलाच राहू दे, सात जन्मी नको. होय होय, सात जन्मी नको,
काय म्हणायचं यांना मला कळालंच नाही.
ती म्हणती एका जन्मी.
एकाच जन्मी मिळू दे पण माझाच. काय ते मगाशी तुम्हाला सांगितलं होतं की मी.
काय म्हणते तिची तिलाच कळणार. पण मी तर काय म्हणतोय, सात जन्मापेक्षा
सात जन्मी ही.
हा
एका जन्मात ह्यांनी नीट केली या.
<laughs>
पुढल्या जन्म येतोय का नाही काय माहित. हा एक एका जन्मी माझंच राव काय.
माझाच राहू दे, चांगलं राहू दे,
सात जन्म नका मागू मला आणि 10 जन्म मागू नका, एका जन्मात नवऱ्याला सुख द्या.
वैतागलं आहे का नाही मला. हा
सात जन्मासारखं उपकार झालं.
<laughs> तुमच्याकडे बघून विसरून गेला माझं बोलायचं.
हा. म्हणजे सात जन्म मागून आम्हाला पाक हे करून टाकायचं, काय म्हणायचं, उपजार येऊन द्यायचं नाही.
आम्ही काय केलंय, तुम्हीच उपजार आहे ना, तर आम्ही काय करावं त्याला.
चलू द्या तुमच्या ना.
ही आण ती आण, ही संपलं ती संपलं,
माझी कधी किरकिर असते का तुम्हाला, हे आनंद ते आण, होय हो असतं का कधी?
ही संपलं ती संपलं, ही आताच लावलं, हीच आणा बयान मुडच नाही आणि वडाची पानच नाही, ते कुठं काहीच नाही, सुपारीच नाही.
मग तुम्ही मला सामान आणून दिलं का? मी का रात्री मागितलं होतं, आताशे का आणून दिलंय.
मग झालं की हे सात पहिल्याच जन्मात <laughs> दरवर्षी एका जन्मात तुम्ही नीट केली या, एका जन्मी सुख द्या, म्हणजे सात जन्म जगल्यावर आम्हाला पण वाटन.
हा अजून परत
आणि अजून सात जन्माची अपेक्षा करते कशाला परत त्याला.
लग्नात फेरा घालताना तुम्हीच मागितलं होतं.
ती बामण बामण हाणला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, देवाला जर म्हणलं देवा बाजाला दोन जन्म एवढे बायको म्हणे बाहेर लबाड किती बोलतो या.
अजून हा.
पहिल्यांदा म्हणला सात जन्म हे बायको राहते, आता लगेच बदलतोय वैर. त्यामुळं आताच म्हणतो दोन जन्म एक जन्म लय झाला.
<laughs> अजून
ते काय कर, गरम रुमाल कर असा आणि इथे घाल शेक.
ह्यांचा डोळा दुखतोय सकाळपासून, चोळून चोळून लाल केला. दुखतंय थोडं पण चोळत्यातच मरणाचं जास्त. माझा हात लय थरथर कापायला लागला.
आणि तुझा कधी हात थरथर कापत नाही? माणसं आल्यावर कापतो मी, एकटा असलो कापतो, अंधारात कापतो, एक रस्त्याने चालल्यावर रस्त्याने माणसं चालव का नाही, हिला वाटतं रस्ता माझ्या एकटीसाठी समजा मोकळा असावा.
दुखतोय, दुखतोय हात, हात दुखतोय.
एखादी गाडी आली तरी भीती, मग ती केस करू का त्यावर, एवढं काय भीती. आता पण मग ते हात थरथर कापतो, आता मी काय करू त्याला?
हा, लय दुखायला लागलं, अवघड लागलं.
ए दुखू दे बाया, ग बस.
तर चला आता असू द्या, झालंय काम.
तुझं दुखणं जन्मापासून.
मला काय बोलायचं होतं विसरून गेलं. ह्यांच्याकडे बघत पूजा इकडं हसते, मी इकडं हसते, त्याच्यावर विसरूनच गेलं बघा. असू द्या. अयो, आणि पूजा आली ती साडी न्यायला, तिला साडी घालायची, मेकअप करायचा आहे तिला.
मी काय घालू?
म्हणली वेगळी साडी घालायची, मग ते माझी निळी साडी आहे ती बघा, ती दिली तिला घालाय. आणि म्हणलं आता ही मी घालावं, ती आहे ती बघा आधीची पहिली ही अशी साडी. तर मला याची पिन करता येत नाही, काय माहीत कशी दिसते. ह्यांना पण आवडत नाही, पण घाल म्हणलं.
ही ह्याच्यामुळं.
ह्याच्या आधी म्हणलं नाही चांगले दिसत, अजून एक आहे तसलीच, पण
हॅलो, झालं का?
मम्मी, ही बघ ना,
ती नको घालू म्हणतात. लय दुखतंय मला, लय थरथर कापायला लागला
वेगळंच दिसन आता
हा, त्या ह्याला
हात पण.
तू घातल्यावर साडी.
कॉल करून बघा बरं
माझी लय इच्छा होती एवढं तेवढं थोडं आवरायचं ह्या बारीने, आणि रील्स पण बनवायचे एकदम, पण काय करता, टायमालाच असं उद्योग होऊन बसलाय, त्याच्यामुळे माझा मूडच नाही एवढं.
कचऱ्याला, त्याला म्हणा दुसरं एक लेखक आलं त्याचं बघायचं का?
आपला हाय असं साधं सिंपल करायची, साडी घालायची, वेणी घालायची.
जायचं कर काय आता?
कोणा ताईत का?
ते 4 एकराचं का आहे का त्याला?
आणि दुर्गा इकडे करते खेळत बसली.
येत आहे का?
अयो काय झालं, काय झालं?
आज तसलं वट पौर्णिमा सक्रात आहे काय?
फोनवर बोलते. तर असू द्या आता.
मम्मी,
हा, त्यामुळं म्हणलं आता मागा
आणि सामान पण आणले काय
हे किती छान गळ्यातलंय.
म्हणलं मी जाईन, ते वसून आले की मागतो, मग जाऊ आपण ठेवून बीसीवाल्या सकाळ सकाळ कॉल.
गळ्यातलं. तर आता बघा मला ते ताटात सगळं सामान काढून घ्यायचं, उशीर तर लय झालाय. आणि साडी घालायची आणि लागलेलं लय दुखतंय.
मी मगाशीच बघितलं होतं की.
सकाळी मी तेवढ्यातनं पण डोकं धुतलं, लय भीत भीत डोकं धुतलं कारण दुखतंय. मग खपले धरले, पण अजून पाणी गेला काय हो नाही असं वाटतं, तरी थोडं सुजलं बघा अजून सकाळपासून. रोजच्यापेक्षा थोडं सुजल्याने दिसतंय. आणि बळच वाकडे मान करू करू डोकं धुतलं आणि त्याला थोडं तेल लावलं होतं.
हा
आणि देवपूजा केलीच नाही पिल्लू.
मम्मी, बरोबर आहेत पान ही ती.
पानं वटीचं सामान हाच असतो
असला नसतो दोरा. नाही, बघ की.
कसं पांढरं शिपीत नाहीच असं कसं आहे. आणि वस्त्रमाळच म्हणतात की हा एक अगरबत्ती आणि ही
हा, मगाशी बघत होती. आणि ही कुठे, ही कुठे, ही कुठे, ही कुठे, ही?
खण म्हणतात चोळी काय आ पिस कुठं कुठं म्हणतात चोळी.
ऐक की, मी बघितलं होतं की मोबाईल मध्ये एका कसला तांब्या असतो का नाही छोटा एवढूसा, त्याच्यात पाणी नेतात.
हा. पाणी, आंबा हे मी दाखवते तुम्हाला सगळ्यांना परत व्हिडिओ.
हा आंबा पण असतो की.
असं गहू, तांदूळ.
हो, ह्याच्यात. ह्याच्यात.
हा, त्यात नाही पाणी व्हय?
हा.
हा हा, तांदूळ तर असं ते.
ह्या ह्याच्यात.
हा. हा, चल.
माझ्यासाठी.
आता किती वाजले? तर एक 12:30 वाजले, 12:45 वाजत आले तर.
पप्पा लगेच झोपतात. पप्पा लगेच.
दुर्गा, काय केलं? काय झालंय मला आज काय माहिती. आज काय खाल्लं नाही त्याच्यामुळे तसं व्हायला लागलं काय काय माहिती. उपवास धरावा लागतो ना त्याच्यामुळं, पोटात काय नसल्यामुळं. आणि कपडे पण टाकल्यात बघा इकडं मागाशी धुवून वाळायला.
मला भूक लागली आहे.
इकडं इकडं जेव की मग, शेवग्याची शेंग चपाती केली.
पण नाही, मी आज उपवास धरलाय.
तू कशाला उपवास धरला? पडशील खाली. आणि राधूने त्याच्या हाताने वेणे घातले.
मी सकाळ धरणं फक्त चहा पिली आहे.
चपाती नाही काय खाल्ली?
नाही.
दिलती की मागाशी खायला.
मी नाही खाल्ली.
एवढं जेवण कर, चल, दुपार होत आले.
नाही, मी उपवास.
पडशील वा. तर
बघ मी किती मोठी झाली.
चल चल, आपण ताटे करू.
खांद्याला लाग.
हा, मग आवरू.
हा, ह्याच्यात.
काय झालं?
शिकायला लागले.
शिकायला शिंकायला लागलं, सर्दी होते,
शिंका शिंका.
मम्मी, हो मी किती मोठी
सर्दी होते.
काय पण म्हणायला लागली माझ्या बॉक्सात गाऊन.
झाली. हो मम्मी, मी किती मोठी.
नाही, शिकाच म्हणतो की मी पण म्हणते की, पण नाही का काय काय लगेच म्हणतात जरा नीट शब्द वापरत जावा. हे ते शिंका यायला लागला. आपण सहज घरात बोलायचं म्हणलं शिका म्हणतो, शिका.
हा.
<laughs> कुठलं म्हणजे बरेच माणसं
मम्मी.
अ जाऊ का?
बोलतात. हा, उरकतवर.
मम्मी, बघ मी किती मोठी झाली.
घाला मग, घालताय ना साडी
हा,
मम्मी, मी किती मोठी
ती
घालते की.
झाली.
ती वाली?
नाही, ते दुसरे काढले, ते
मी अगोदर एवढीच होती, आता बघ केवढी.
तर बघा, मी प्रियंका ताईंकडं साडी नाही लागली का तर माझा मेकअप करायचा आहे असं म्हणजे सांगते आता.
वेगळे घालते की. मेकअप करायचा.
<laughs> चार शब्द तुमच्या व्हिडिओ मध्ये बोलते की असं मेकअप करायचं आहे बघा वडाला जायच्या आधी, आणि रील्स पण बनवायच्या छान छान. ह्यांच्या चॅनलला पण माझा मेकअपचा व्हिडिओ येईल आणि माझ्या चॅनलला पण येईल, पूजा वाघमारे आणि पांडूचे ब्लॉग ह्या चॅनलला.
अच्छा.
अशा आणि प्रियंका ताई पण घेतात माझा मेकअप झाल्यावर कशी दिसते कशी नाही. तर म्हणलं बघा, ही लग्नाची ताईंनी साड्या घेतलेल्या ज्या आहेत ना, तर मी म्हणलं त्याच्यावर मी लग्नाची साडी घातली, त्याच्यावर पण थोडासा लग्नात मेकअप केला होता. आणि परत ह्यांच्या 4 तारखेला आता म्हणजे झाली आता 4 तारीख, ह्यांच्या ह्याला पण मी हा मेकअप केला होता, तीच साडी घातली.
हा,
म्हणजे फोटो इथे काही जास्त काढले नाही.
ते
तर म्हणलं आता ही लग्नाची साडी प्रियंका ताईंची, म्हणजे स्वीटच्या लग्नात साडी घेतलेली ही.
वेगवेगळे आपले.
तर म्हणलं आता प्रियंका ताईंना त्या दिवशीच म्हणलं मला साडी द्या, म्हणलं आपण ह्याच्यावरती फोटो इथे काढून म्हणलं कशी दिसती बघावं.
भारी दिसते.
तर ते काढावं म्हणलं फोटो इथे. मग यांची साडी आणला. भाऊशी मला म्हणजे साडीच तुला राहू दे. म्हणलं साडी नको मला, मला फोटो काढण्यापुरती साडी द्या तुमच्या.
त्यांना कलर आवडत नाही, घालू नको म्हणतात.
मला म्हणले तुला लय भारी दिसत. तर कसा दिसतोय नक्की सांगा. अंगावर डायरेक्ट टाकूनच दाखवते.
आणतानीच बदलून आणा म्हणलं होतं, तर मला म्हणलं राहू दे लग्नापुरती घालायची. मग ब्लाऊज शिवलेला का नाही त्याच्या.
हो, किती छान आहे, किती मोठं चालू.
आता म्हणतात नको घालू, हिला देऊन टाक.
तर आता मला प्रियंका दादावर म्हणले मला घालायची, तर त्यांना म्हणलं घाला, मी दुसरी घालते नाही तर. परत भाऊजींनी तसं म्हणले तुला अजिबात चांगली दिसत नाही, कलर बी तसाच तुझा आणि साडीचा बी कलर तसाच.
<laughs> नाही, तुला काल पण म्हणलं होतं की देते, काल विचारलेलं तेव्हा म्हणजे असं घाल वाटत होते, पण आता ह्यांनी म्हणलं नकोच घालू. मग म्हणलं आता जाऊ द्या, एखादी रील्स आहे बनवा.
बरं राहू द्या, परत घाला, परत घाला, आता दुसरी घाला, परत दुसऱ्या सणाला घाला म्हणलं.
नाही ते दुसरे घालते की आता. तर असू द्या, आता घेतो आवरून.
वाव, दुर्गाने पण ताट केलं.
12:45 झाले बघा, 4:45 होतात.
तर मला कमेंट करून सांगा साडी कशी दिसल मी घातली आणि मेकअप
मम्मी, दुर्गाने ताट केलं.
चांगले दिसल, चांगले दिसल.
केल्यावर पण. आता घेऊन चालले प्रियंका ताईंकडनं. त्यांना म्हणलं होतं घाला, तुम्हाला घालायची तर मी दुसरी घालत, पण त्या म्हणतात जा आता घेऊनच, तर मी घेऊन जाते. तर कशी वाटते नक्की सांगा कमेंट करून साडी.
झाला फोन कर उरकल्यावर,
हा.
5 मिनिटं आधीच कर फोन, तोपर्यंत मी आवरते.
चालतंय.
कुठे चालली?
पोरांना जेवायला घेतो, साडी घालते.
मी पण येते.
व्हिडिओ लय मोठा झाला, चला बोलत बोलत ही बोलत बसली, तसंच कॅमेरा धरला. तर इथंच व्हिडिओ एंड करते. बाय.